नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral marathi kattaवर. आज आपल्यासाठी एक मोठी बातमी घेऊन आलो आहे, जी देशातील पहिली वंदे भारत मेट्रो ट्रेन लवकरच सुरू होणार आहे आणि ती कोणत्या कोणत्या शहरातून सुरू होणार आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. वंदे भारत एक्सप्रेस नाम तो सुना ही होगा. खरं तर जेव्हापासून भारतीय रेल्वेच्या ताफ्यात वंदे भारत एक्सप्रेस ही संपूर्ण भारतीय बनावटीची हायस्पीड ट्रेन दाखल झाली आहे, तेव्हापासून रेल्वेला चेहरा मोहरा बदलला आहे. या गाड्यांना प्रवाशांकडून जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला आहे. तसेच ही गाडी सर्वात आधी नवी दिल्ली ते वाराणसी या मार्गावर सुरू झाली होती. यानंतर देशातील 52 मार्गावर या गाडीला हिरवा झेंडा दाखवला गेला. 2019 ते 2024 या कालावधीत देशातील 52 महत्त्वाच्या मार्गावर ही गाडी सुरू झाली आहे. विशेष म्हणजे आगामी काळात ही संख्या आणखी वाढणार आहे. आपल्या महाराष्ट्राला देखील 8 वंदे भारत एक्सप्रेसचा भेट मिळाली आहे. राज्यातील नागपूर ते इंदोर, नागपूर ते बिलासपूर, मुंबई सेंट्रल ते गांधीनगर, मुंबई सेंट्रल ते अहमदाबाद, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते जालना, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मडगाव, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते साईनगर शिर्डी या मार्गावर ही गाडी सुरू झाली आहे. दरम्यान आता वंदे भारत एक्सप्रेसची लोकप्रियता पाहता भारतीय रेल्वे गाडीचे नवीन व्हर्जन लॉन्च करणार आहे. भारतीय रेल्वेच्या माध्यमातून आता वंदे भारत स्लीपर ट्रेन आणि वंदे भारत मेट्रो ट्रेन सुरू करण्यात येणार आहे. यातील वंदे भारत मेट्रो ट्रेन संदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. भारतीय रेल्वे गुजरातमध्ये वंदे भारत मेट्रो सुरू करण्यात तयारीचा असल्याचे खालील एक वृत्त समोर येत आहे. महत्त्वाचे म्हणजे यासाठी चाचणी देखील लवकरच सुरू होणार आहे. वडोदरा ते अहमदाबाद या मार्गावर वंदे भारत मेट्रो सुरू होऊ शकते असा दावा केला जात असून या वंदे भारत मेट्रोची चाचणी लवकर सुरू होण्याची अपेक्षा आहे. स्वतः पश्चिम रेल्वेचे मुख्य प्रवक्ते जे. के. जयंत यांनीच या वृत्ताला दुजोरा दिला आहे. जे. के. जयंत यांनी एका प्रतिष्ठित वृत्तसंस्थेला येत्या काही दिवसात या चाचण्या सुरू होतील अशी माहिती दिली आहे. शिवाय भारतात लवकरच वंदे भारत स्लीपर ट्रेन देखील रुळावर धावणार आहेत. याची चाचणीही येत्या काही दिवसांनी सुरू होणार आहे. देशातील पहिले वंदे भारत स्लीपर ट्रेन मुंबई ते वरळी या मार्गावर सुरू होण्याची शक्यता काही मीडिया रिपोर्टमध्ये वर्तवण्यात आली आहे. तथापि पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन आणि वंदे भारत मेट्रो ट्रेन देशातील कोणकोणत्या मार्गावर सुरू होणार हे पाहण्यासाठी पाहण्यासारखे राहणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.